अक्कलकुवा तालुक्यातील डाकीण पिडीत महिलांच्या हस्ते लोणखेडा तालुका शहादा येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या बैठकीचे उद्घाटन करण्यात आले. अंनिसच्या विस्तारित राज्य कार्यकारिणी बैठकीचे उद्घाटन डाकीण ठरवितात आलेल्या सेवीबाई वसावे राहणार सरिता अक्कलकुवा, फोतीबाई वसावे राहणार पाणबारिता अक्कलकुवा, बोंडीबाई राऊत राहणार काठीता अक्कलकुवा यांच्या हस्ते करण्यात आले. डाकीण ठरवण्यात आलेल्या महिला सहन करणाऱ्या शोषण, शिवीगाळ, बहिष्कार, खून अशा विविध प्रकारच्या छळातून सोडवणुकीची प्रतिकात्मक कृती अशा अनोख्या पद्धतीने बैठकीचे उद्घाटन करण्यात आले. महाराष्ट्र अंनिस ही त्यागातून उभी राहिलेली संघटना असल्याचे मत प्राध्यापक मकरंद पाटील यांनी अंनिसच्या विस्तारित राज्य कार्यकारिणी बैठकीचा कार्यक्रमात व्यक्त केले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलनाचे काम पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र अंनिसचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर दाभोलकरांनी स्वतः खूप मोठा त्याग केला, स्वतःचे जीवन समर्पित केले, असे गौरवोद्गार पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे समन्वयक प्राध्यापक मकरंदभाई पाटील यांनी मनोगतात व्यक्त केले. मंचावर राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे, प्रधान सचिव संजय बनसोडे, डॉक्टर ठकसेन गोराणे, नंदकिशोर तळाशिलकर, गजेंद्र सुरकार, नंदुरबारचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर शशांक कुलकर्णी, शहादा शाखेचे अध्यक्ष डॉक्टर बी डी पटेल, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर डी बी शेंडे, राज्य सरचिटणीस विनायक सावळे, जिल्हा कार्याध्यक्ष वसंत वळवी, जिल्हा सचिव रायसिंग पाडवी आदी उपस्थित होते. डॉक्टर शशांक कुलकर्णी यांनी स्वागतपर निवेदन केले. राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे व संजय बनसोडे यांनी चांगल्या कामासाठी नंदुरबार जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचे कौतुक केले. प्रास्ताविक जिल्हा कार्याध्यक्ष वसंत वळवी यांनी केले. सूत्रसंचालन हंसराज महाले यांनी केले तर आभार डॉक्टर बी.
आर्ट, कॉमर्स आणि सायन्स कॉलेज सुरू झालं तेव्हा पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते पाटणकर म्हणून, ते आणि अण्णासाहेब यांची स्वातंत्र्य लढ्यावेळेस भेट झालेली असल्यामुळे एकाच वेळेस तिन्ही वर्गांना परवानगी दिली होती, एफ वाय, एस वाय आणि टी वाय असं आपल्याला एका वर्षाला आधी परवानगी मिळते आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी आपण पुढे जात असतो. तर एकाच वेळेस ती मिळाली आणि त्यानंतर व्यावसायिक शिक्षण इथं एकोणीसशे त्र्याऐंशी पासून सुरू झालं. तेव्हा महाराष्ट्रात व्यावसायिक शिक्षण प्रायव्हेट कॉलेज असलं तेव्हापासून सुरू आहे आणि आज अनेक विद्यार्थी ते घरून पूर्ण राज्यभर म्हणा की जगभरात काम करत आहेत. तर शिक्षण हे खरं अंधश्रद्धा निर्मूलनासाठी गरजेचं आहे. वाढायला कारण भय आणि गरिबी या दोन मुख्य गोष्टी मला वाटतं की त्या कारणीभूत असतात की आपल्याकडे घाबरवून की असं तू केल्यामुळे तुझ्यावर हे होत आहे. कुटुंबाला त्या पीडितेला आपण बाहेर भाग पाडत असतो किंवा गरिबी गरिबी असली की आपण काही उपचार वगैरे घेऊ शकत नाही.
आणि मग कुठंतरी बाबांकडे वगैरे आपण उपचाराला जातो आणि त्यात फसवणूक होते आणि खरं म्हणजे ते त्याच्यातनं आपलं जे समस्या आहे ते मिटत नाही, परंतु परिस्थिती आणि त्यात शिक्षण नाही या गोष्टीमुळे खरं हा भाग आजपर्यंत मागे होता. परंतु आपण आज पाहिलं की जे उद्घाटन झालं, ते उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं त्याही पीडित होत्या आणि त्या ज्या पीडित होत्या तर.